भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. पाचोरा येथील महात्मा गांधी वाचनालय येथे आता ई वाचनालयाची सुविधा आता सुरू करण्यात आली असून पाचोरा शहरासह तालुक्यातील होतकरू विद्यार्थ्यांना मोफत ई वाचनालयाचा मोठा फायदा होणार आहे. पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते ई वाचनालयाचं उद्घाटन संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी तहसीलदार विजय बनसोडे, नगर परिषद मुख्याधिकारी मंगेश देवरे, माजी नगर अध्यक्ष संजय गोयल यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.